नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुरीला चौथी फवारणी कोणती घ्यावी याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जवळपास तुरीला 80 ते 70% शेंगा लागल्यानंतर एक शेवटची आणि चौथी फवारणी घेणे गरजेचंच असते. आणि त्या फवारणीमध्ये मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या शेंगाच्या सोल्याची साईज वाढवण्यासाठी व तसेच दीर्घकालीन अळीचं नियंत्रण करण्यासाठी कीटकनाशक व बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते. त्यामध्ये कोणते कीटकनाशक आणि अळीनाशक आणि बुरशीनाशक घ्यावे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, जवळपास शेंगाची सोल्याची साईज वाढवण्यासाठी आपल्या तुरीच्या पिकाला, कोणत्याही पिकाला पोटॅशची आवश्यकता असते. पण पोटॅशची आवश्यकता असताना मित्रांनो आपल्याला प्रश्न पडला असेल, पोटॅश देत असताना आपण तर मुळीच्या मार्फत पोटॅश देऊ शकत नाही पिकाला. फवारणीच्या मार्फत पोटॅश देण्यासाठी कोणता विद्राव्य खत घ्यावा याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, पोटॅशची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्या पिकाला जवळपास 0-0-50 हे विद्राव्य खत देणे आवश्यक असते. त्यामुळे आपल्या पिकातील पोटॅशची कमतरता भरून काढते व आपल्याला शेंगाची साईज वाढवण्यासाठी दाण्याची आपल्याला मदत होते. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला त्या पिकाची जर आपल्याला शेंगाचं आळीचं नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याच्या पिकावरती आळीचं जवळपास प्रमाण नसेल त्या शेतकऱ्यांनी जवळपास इमोमॅक्टिन बेन्झॉईट 5% सीचं आपण घेतलं तरी चालेल. ते घेत असताना 30 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेतलं तरी चालेल. व तसेच ज्या शेतकऱ्याला वाटत असेल की आपल्या पिकावरती आळीचा प्रादुर्भाव होईल त्या शेतकऱ्यांनी जवळपास ॲम्प्लिगो घेतले तरी चालेल. ॲम्प्लिगो घेत असताना 12 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी आणि व तसेच त्याच्यापेक्षाही चांगलं जर आपल्याला घेऊ वाटलं तर कोरेजिन घेऊ शकता. कोरेजिन घेत असताना 8 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. व मित्रांनो, तसेच लास्टच्या स्टेजमध्ये जर काही शेतकऱ्याला जर आपल्याला पोटॅश उपलब्ध नसेल त्या शेतकऱ्यांसाठी मी तुम्हाला सांगतो एकदम आणि चांगल्या स्वस्तामध्ये मस्त 0.001% झेब्रॅलिक जर ॲसिड घेतला आपण तर आपल्या पिकातील सोला पण फुगू शकते व तसेच आपल्या एकतर शेंगाची साईज पण वाढू शकते. ते पण आपल्याला 0.001% झेब्रॅलिक ॲसिड घेत असताना 50 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यकता असते. व तसेच मित्रांनो, या स्टेजमध्ये आपल्या पिकाची कळानुसार आपल्याला जर बुरशीनाशकाची आवश्यकता वाटली तर आपण बुरशीनाशक घेणे, जर आवश्यकता वाटली नसलं तर इतरत्र खर्च टाळावा. आणि ज्या शेतकऱ्याला आवश्यकता वाटते त्या शेतकऱ्यांना जवळपास UPLचं साप बुरशीनाशक घ्या, जेणेकरून आपल्याला स्वस्तमध्ये मस्त पडेल आणि चांगले रिझल्ट पाहायला मिळतील त्याचे. साप बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो जवळपास 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्या. आणि मित्रांनो त्यानंतर आपल्याला ज्या शेतकऱ्यांनी आपल्या हरभरा पिकावरती जवळपास आत्तापर्यंत एक फवारणी झालेली आहे आणि त्या शेतकऱ्याला दुसरी फवारणी घ्यायचं आहे, त्या शेतकऱ्यासाठी आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकलेलेच आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे त्या शेतकऱ्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ देतो, ते जाऊन पाहावा आणि तीच फवारणी घ्यावी, जेणेकरून आपल्या उत्पादनात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल. आणि एकंदरीत पाहू शकता मित्रांनो, ही आपली तूर आहे. जवळपास आपण आत्तापर्यंत पाहिलंच आहेत, एक चांगल्या प्रकारे आपण मार्गदर्शन करत आलेलो आहोत तिथपर्यंत आणि चांगले रिझल्ट पण कमी खर्चामध्ये आपल्याला मी दाखवत आहे, मिळवून देत आहे, उत्पन्नात पण वाढ मिळवून देत आहे. तरी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशी नवनवीन माहिती पाहायला मिळेल. मित्रांनो एकंदरीत पाहू शकता आपल्या तुरीच्या पिकातील जवळपास 80 ते 70% शेंगात रूपांतर झालेलं आहे. आणि या तुरीच्या पिकाला जवळपास मी शेवटची फवारणी आणि चौथी फवारणी घेतलेलीच आहे मित्रांनो. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.